आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मराठी अमराठी वाद उभारून फडणवीसांचा निवडणूक डाव, रोहित पवारांचा गंभीर आरोप. फलटण पंढरपूर रस्त्यावर प्रहारचे चक्का जाम आंदोलन. यवतमाळच्या सुनीता भितकर यांना icon the best Indian woman award. आणि प्लास्टिकच्या माळांना बंदी, बाप्पाची पूजा होणार आता फुलांच्या सुगंधाने. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुंबई महापालिका निवडणुकीसाठी मराठी अमराठी वाद उभा करत असून जनतेच्या ज्वलंत प्रश्नांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केलाय. भाजप हा मुद्दा वापरून निवडणुकीत यश मिळवण्याचे नियोजन करत असल्याचे त्यांनी सांगितलंय. पुण्यातील कोयता गँग अजूनही सक्रिय असल्याचं नमूद करत फडणवीसांच्या कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याच्या दाव्यांवरती पवारांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. गृहमंत्री म्हणून फडणवीस जबाबदारी निभावत नसतील तर ती सक्षम मंत्र्यांकडे सोपवावी असा सल्लाही त्यांनी दिलाय.
काय नाही, राज्य सरकारला काय पडलं या महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस साहेब सीएम असताना हे जे सर्व मित्र पक्ष आहेत त्यांना फक्त कशाचं पडलंय तर मुंबईच्या इलेक्शनचं पडलेलं आहे. मुंबईचं इलेक्शन भाजप तेव्हाच निवडून येऊ शकतं जेव्हा मराठी विरुद्ध अमराठी असा एक वाद त्या ठिकाणी निर्माण केला जाऊ शकतो आणि त्याचं सुंदर असं नियोजन दुर्दैव असं भाजपकडनं तिथं होत आहे. म्हणजे मुंबई जी आज आपण सर्वजण बघतो ती मराठी माणसांमुळेच खऱ्या अर्थाने ती मुंबई आहे, पण त्या विकासाला हातभार हा अमराठींनी पण तिथं लावलेला आहे. पण दुर्दैव असं आज फक्त भाजपला मुंबईत सत्तेत यायचंय म्हणून मराठी विरुद्ध अमराठी असा वाद त्यांनी तिथं निर्माण केलेला आहे. आमच्या सगळ्यांचं मत आहे मराठी माणूस कोण, ज्याला मराठी येते नाही तर नसू येत, पण फक्त काय तर त्यांनी मराठीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, मराठी संस्कृतीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, हा आमच्यासाठी खरा मराठी माणूस. पण भाजपने याचं उलट केलंय, त्यांनी मराठी आणि नॉन मराठी असा एक वाद निर्माण करून फक्त मुंबईचं इलेक्शन जिंकता यावं आणि बिहारला मदत व्हावी या अनुषंगाने त्यांनी तिथं केलेलं आहे. केंद्र सरकार जर म्हणत असेल की आम्हाला कुठेही हिंदी सक्ती करायची नाही, तरी सुद्धा जर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब हे हिंदी सक्ती करत असतील तर मग असं म्हणायचं का की देवेंद्र फडणवीस साहेब आणि हे सरकार मराठी भाषेच्या विरोधात आहे, मराठी माणसांच्या विरोधात आहे आणि त्यांना आज काय पडले, फक्त मुंबईचं इलेक्शन आणि बिहारचं इलेक्शन पडले, बाकी कुठेही काय पडलेलं नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. पण आमचं सातत्याने हेच म्हणणं आहे, पाचवी नंतर ठीक आहे, पण पहिली ते चौथी हिंदी सक्ती हे आम्हाला मान्य नाही, मुलांना मान्य नाही, पालकांना मान्य नाही, मराठी माणसांना आणि मराठी शिक्षकांना सुद्धा मान्य नाही. जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी तिथं फक्त वाद निर्माण करण्यासाठी परत एकदा हा जी आर आणण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक संतप्ताची लाट तिथं निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि अन्य मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीने बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली फलटण पंढरपूर रस्त्यावर गणेश शेरी येथे चक्काजाम आंदोलन होणार आहे. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, ShivSena, रासप आणि अन्य संघटनांनी पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सातारा जिल्हा प्रवक्ते शंभूराजे खलाटे यांनी ही माहिती दिली आहे. यावेळी प्रहारचे तालुका अध्यक्ष सागर गावडे पाटील उपस्थित होते.
उद्या फलटण पंढरपूर या मार्गावरती जे प्रहार संघटनेच्या वतीनं चक्काजाम आंदोलन होणार आहे, या आंदोलनाबाबत जे आंदोलक आहेत या आंदोलकांबाबत आपण याबद्दलची माहिती घेऊया. हा, नमस्ते.
नमस्ते.
उद्या उद्याचं जे आंदोलन आहे ते आंदोलन किती वाजता आणि कोणत्या ठिकाणी असेल,
उद्या उद्या सकाळी दहा वाजता आसू फाटा गणेशेरी येथे गोविंदेरीच्या पलीकडच्या बाजूला त्या ठिकाणी आंदोलन होणार आहे, चक्काजाम आंदोलन. खास करून ते ठिकाण निवडण्याचं कारण असं आहे की या आंदोलनामध्ये शेतकऱ्याची लढाई लढण्याच्या करता आपल्या तालुक्यातला जिल्ह्यातला दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने येणार आहे आणि दिव्यांग बांधवाला त्या ठिकाणी सावलीमध्ये बसता यावं, उन्हाचा चटका लागू नये याकरता ते ठिकाण निवडलेलं आहे. आणि निश्चितपणानं राज्याचे शेतकऱ्यांचे फायर ब्रँड नेते आणि दिव्यांगांचं दैवत नामदार माजी मंत्री बच्चू कडू साहेबांनी जे शेतकऱ्यासाठी ही लढाई चालू केलेली आहे, या लढाईमध्ये या तालुक्याचे अध्यक्ष सागर गावडे पाटील सगळे त्यांचे सहकारी ही मंडळी शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी काम करतायत. मी
यामध्ये कोणकोणते पक्ष सहभागी होणार आहेत?
मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने पाठिंबा दिलेला आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पाठिंबा दिलेला आहे, राष्ट्रीय समाज पार्टीने पाठिंबा दिलेला आहे. जे जे शेतकऱ्याच्या बाजूची मंडळी आहेत निश्चितपणाने ती सगळी उद्याच्या आंदोलनामध्ये येतील. मी आपल्या माध्यमातून तालुक्यातल्या युवकांना आश्वासित करतो की आपल्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला दर नाही, दुधाला दर नाही आणि म्हणून आपण कर्जबाजारी झालेलो आहोत आणि कर्ज मुक्तीसाठी आपलं आंदोलन आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या पूर्वी आपल्याला आश्वासित केलं होतं की माझं सरकार आल्यावर मी सातबारा कोरा कोरा आणि कोरा करणार. तर तीन वेळा त्यांनी कोरा सांगितलाय, तीन वेळा करू नका पण एकदा तरी करा, आणि ते त्यांना आठवण करून देण्याच्या करता उद्याचं आंदोलन आहे.
तर हे होते आंदोलक. व्हिडिओ जर्नालिस्ट राजकुमार सह Anand Pawar, news uncut T V, Phaltan.
यवतमाळच्या प्रसिद्ध फॅशन डिझायनर सुनीता भगवत भितकर यांना ठाणे येथील राष्ट्रीय जीवन भरारी संमेलन दोन हजार पंचवीस मध्ये Icon the Best Indian Woman अवॉर्डने सन्मानित करण्यात आलंय. महिलांच्या स्वयंरोजगार निर्मिती आणि राष्ट्र विकासासाठीच्या त्यांच्या या कार्याची दखल घेत हा पुरस्कार त्यांना प्रदान झालाय. वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मराठी ग्रंथ संग्रहालय ठाणे येथे सिने अभिनेते शेखर फडके आणि दिग्दर्शक श्रेयस शिर्के आणि राष्ट्रपती शौर्य पदक प्राप्त तुकाराम पाटील यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. राज्य सरकारने प्लास्टिक आणि कृत्रिम फुलांवर बंदी घालण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. यामुळे गणपती पूजेसह सर्व धार्मिक कार्यक्रमांमध्ये नैसर्गिक फुलांचा वापर वाढणार आहे. पर्यावरणाचं संरक्षण त्यामुळे होणार आहे. पुणे आणि आसपासच्या भागातील फुल उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होईल, कारण झेंडू, शेवंती, जरबेरा यांसारख्या फुलांची मागणी वाढण्याची शक्यता आहे. पुणे फुल बाजार अडते असोसिएशनचे समन्वयक सागर भोसले यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. पर्यावरणपूरक पूजेला चालना मिळेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपूरच्या ओमकार नगर ते शताब्दी चौक दरम्यान रिंग रोडवर ए आय तंत्रज्ञानावर आधारित कॅमेरे कार्यान्वित करण्यात आलेत. I I T M S प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात लावलेल्या या कॅमेऱ्यांमध्ये radar sensor, A N P R आणि फ्लॅश लाईटचा समावेश आहे. यामुळे वाहनात वेग आणि नंबर थेट कंट्रोल सेंटरला पाठवला जाईल. ही यंत्रणा अपघात कमी करून वाहतुकीला शिस्त लावेल असा विश्वास मनपाचा आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत नागपूरहून आपले प्रतिनिधी सुमित ठाकरे.
शहरातील वाहतूक सुरक्षित ठेवण्यासाठी नागपूर मनपाकडून ओंकार नगर चौक ते शताब्दी चौक या रिंग रोडवर ए आय तंत्रज्ञानाच्या आधारे कॅमेरे बसवण्यात आले आहेत. ही प्रकल्प Integrated Intelligent Traffic Management System याचा पहिला टप्पा आहे. या कॅमेरामध्ये विशेष रडार सेन्सर, नंबर प्लेट ओळखणारे कॅमेरे आणि तेजस्वी फ्लॅश लाईट लावण्यात आले आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळीही वाहनांचा वेग आणि नंबर स्पष्टपणे कॅमेऱ्यात कैद करता येतो. ही सगळी माहिती थेट ट्रॅफिक कंट्रोल सेंटरला पाठवली जाते. या यंत्रणेमुळे अपघात कमी होतील, वाहतुकीला शिस्त लागेल आणि नागपूर शहर अधिक सुरक्षित बनेल असा मनपाचा विश्वास आहे. पुढील टप्प्यात शहरातील बत्तीस धोकादायक रस्त्यांवर ही तंत्रज्ञान वापरण्यात येण्याचे संकेत नागपूर मनपाकडून करण्यात आलेले आहे. सुमित ठाकरे, नागपूर.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव शहरासह ग्रामीण हद्दीत आगामी सण उत्सव शांततेत आणि सलोख्याने साजरे करण्याच्या दृष्टीने पोलीस पाटील यांनी अधिक सतर्क राहून पोलिसांना सहकार्य करावे असं आवाहन ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर विनय कुमार राठोड यांनी केलंय. सोयगाव पोलीस ठाण्यात आयोजित तालुका पोलीस पाटील बैठकीत ते बोलत होते. गावांमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी. विशेषतः सोशल मीडियावर दोन धर्मियांमध्ये तेढ निर्माण करणारे संदेश प्रसारित करण्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल असं डॉक्टर राठोड यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यातील शेतकरी नैसर्गिक संकट, पिकांना भाव नसणे आणि अतिवृष्टी यांसारख्या समस्यांना तोंड देत असतानाच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहात ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं शेतकरी वर्गात संताप आहे. याच व्यथेने व्याकुळ झालेल्या नाशिकच्या आडगाव येथील शेतकरी कन्या आर्या हळदे हिने शेतकऱ्याचा श्वास आणि सत्तेचा खेळ या कवितेतून शेतकऱ्यांचं दुखणं मांडलंय. ही कविता सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून शेतकऱ्यांच्या हतबलतेचं वास्तव अधोरेखित करत आहे.
वावरात ठेवला तर सडतोय, वावरात ठेवला तर सडतोय आणि बाजारात विकला तर रडवतोय, बाजारात विकला तर रडवतोय. शेतकरी रडतोय ओल्या डोळ्यांनी, शेतकरी रडतोय ओल्या डोळ्यांनी. राज्याचे मंत्री कुठं खेळताय रमी, राज्याचे मंत्री कुठे खेळताय रमी. शेतात वणवा आणि ते आहे घरी, शेतात वणवा आणि ते आहे घरी. शे- शेतकरी रुजतोय, शेतकरी रुजतोय पण न्याय मागतोय, शेतकरी रुजतोय पण न्याय मागतोय. एक दिवस येईल हा आवाज उठेल, एक दिवस येईल हा आवाज उठेल. मातीतला पोरगा न्याय घेऊन उठेल, मातीतला पोरगा न्याय घेऊन उठेल.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय
फिट राहायचंय मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. श्री तुळजाभवानी मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यातील शिळांना तडे गेल्याने शिखराच्या पुनर्बांधणीचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र यास पुजारी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी कडाडून विरोध केलाय. मंदिर संस्थानाचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारी यांनी सांगितलंय की केंद्रीय पुरातत्व विभागाच्या पथकाने आतापर्यंत तीन वेळा शिखराची पाहणी केली आहे. विभागाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच अंतिम निर्णय घेण्यात येईल.
प्रश्न आहे. परवा आम्ही तुळजाभवानी मंदिरामध्ये सर्व पुजारी मंडळीचे अध्यक्ष आणि महंत महाराज आणि मंदिर प्रशासन हे सगळे आपण सोबत सोबत आपण मीटिंग घेतले. त्याच्यामध्ये राज्य पुरातत्व विभागाचे अधिकारी आणि त्यांचे कन्सल्टंट पण होते. आणि आतापासून ए एस आयचे तीन स्वतंत्र टीम येऊन पाहणी पण केले. त्याचे अहवाल आता पुरातत्व विभागाकडे आहे. लवकरात लवकर त्याचे अहवाल शासनाला सादरीकरण होतील आणि मला वाटते की लवकर याच्या उच्चस्तरीय बैठक मुंबईमध्ये याच्या होणार आहे आणि त्याच्यामध्ये योग्य ते निर्णय घेतले जाईल.
गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील एका खाजगी शाळेतील शिक्षकाने विद्यार्थिनीशी अश्लील चाळे केल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. संबंधित शिक्षकावर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा म्हणजेच पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. शामराव रामजी देशमुख असे या आरोपी शिक्षकाचे नाव आहे. चौकशी केल्यानंतर शिक्षकाने विद्यार्थिनीशी अश्लील चाळे केल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. मेहुणीला घर बांधण्यासाठी दिलेले पाच लाख रुपये परत मागण्याच्या कारणावरून पती पत्नीमध्ये वाद झाला. रागाच्या भरात पतीने नारळ कापण्याच्या लोखंडी पात्याने पत्नीच्या डोक्यावर वार केला. ही घटना हसनबाग परिसरात घडली. गंभीर जखमी झालेल्या रेश्मा शेख यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पती समशेर रमजान शेख यांच्या विरुद्ध नंदनवन पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. तक्रारदार जुबेर गुलाम शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार पती याआधीही पत्नीला पैशावरून मारहाण करत असे.
अ, हसनबाग या ठिकाणी राहणारे पती पत्नी आहेत. त्यामध्ये पतीने पत्नीला अ, डोक्यावर कोयत्याने वार करून तिला गंभीर जखमी केलेले आहे. तिला जीवानिशी ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने अ, जुबेर जु यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये हकीकत अशी आहे की अ, जी जखमी महिला आहे तिने तिच्या बहिणीला अ, पाच लाख रुपये पतीकडून घेऊन दिले होते. घर घराच्या बांधकामासाठी पैसे दिले होते, परंतु ते पैसे तिने परत मागून घ्यावेत यासाठी पती पत्नीला त्रास देत होता. त्यामध्ये गेल्या एक दीड महिन्यापासून वारंवार वाद होत होते आणि त्या वादाच्या ह्याच्यातून काल पतीने पत्नीवर नारळ कापण्याच्या कोयत्याने डोक्यावर वार करून तिला गंभीर जखमी केलेले आहे आणि महिला ही हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. यातील आरोपीला आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे आणि तो सध्या पी सी आरमध्ये आहे. जखमीचे नाव आहे रेश्मा परवीन शमशीर शेख, वय बत्तीस वर्ष आणि तिच्या पतीचे म्हणजे आरोपीचे नाव आहे शमशेर शेख, वय तेहतीस वर्ष. दोघेही एकाच ठिकाणी राहतात.
या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.